हरीपुरा ते वड्री रस्त्याच्या कडेला लपवलेले बेवारस सागवान लाकडाच्या 26 चौकटी जप्त. गोपनीय माहितीच्या आधारे हरीपुरा ते वड्री रस्त्याने एका ठिकाणी रस्त्याच्या कडेला सागवान लाकूड लपवून ठेवले असल्याची गोपनीय माहिती मिळाल्याने वन विभागाचे उपवनरक्षक जमीर शेख व सहाय्यक वनरक्षक प्रथमेश हडपे, वनपरिक्षेत्र अधिकारी सुनील भिलावे, वनरक्षक सरला भोंगरे, वनरक्षक अशरफ तडवी, वनरक्षक अक्षय रोकडे व वाहन चालक शरद पाटील, वनपाल सुधीर पटणे यांनी गोपनीय माहिती आधारे संबंधित ठिकाणी सापळा रचून तपासणी केली असता त्या ठिकाणी सागवान लाकडाच्या 26 चौकटी मिळून आल्या, तर 438 घनमीटर सागवान लाकूड जप्त करण्यात आले आहे. सदरील मुद्देमाल हा ताब्यात घेऊन जप्त करण्यात आला आहे. या प्रकरणी अज्ञात व्यक्तीविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास वनपरिक्षेत्र अधिकारी सुमित भिलावे यांच्या मार्गदर्शनाखाली वनपाल सुधीर पटणे करीत आहेत. सतत परिसरात होणाऱ्या लाकूड तस्करीला आळा घालण्याची वन विभागाचे अधिकारी व कर्मचारी आणि वनरक्षक यांची युद्ध पातळीवर प्रयत्न करीत असल्याचे दिसून येते.